वीर नायक, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
ईश्वरी कोचिंग क्लासेसमधील विद्यार्थी यावर्षी सुद्धा भरघोस गुणांनी झाले उत्तीर्ण. यशाची परंपरा ठेवली कायम. यंदा 11व्या वर्षीही विद्यार्थ्यांनी दिला 100% निकाल. मागील 10 वर्षांमध्ये पिंपळखुटा व कावली या व ग्रामीण भागामध्ये संचालक प्राध्यापक प्रशांत टांगले सर यांच्या मार्गदर्शनात ईश्वरी कोचिंग क्लासेसचे वर्ग सुरू आहे. या कोचिंग क्लासेसमध्ये खेड्यापाड्यातील गोरगरिबांची मुलं शिक्षण घेतात. सरांचा एकच उद्देश आहे की, आपल्या खेड्यातील मुलेसुद्धा शहराच्या मुलांच्या तुलनेत मागे नसावी. म्हणून त्यांना वेळोवेळी मार्गदर्शनासोबत पूर्ण सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. या सुविधेमध्ये त्यांनी विद्यार्थ्यांसाठी ग्रंथालय सुरू केलेलं आहे. तसेच शहरी भागांमध्ये विद्यार्थ्यांच्या ज्या सुविधा मिळतात, त्या सर्व सुविधा आपल्या खेड्यांमधील विद्यार्थ्यांना सुद्धा उपलब्ध करून देतात. या सर्व सुविधेचा फायदा घेत मागील 10 वर्षांपासून येथील विद्यार्थी भरघोस टक्केवारी प्राप्त करत आहेत.